जर तुम्ही आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करा व ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.
शिरपूर तालुक्यातील खर्दे पाथर्डे शिवारात शिरपूर शहर पोलिसांनी रात्रीच्या सुमारास धडक कार्यवाही करत बनावटी देशी विदेशी दारूचा कारखाना उद्ध्वस्त करून लाखोंचा माल जप्त केलाय. तालुक्यातील खर्दे पाथर्डे शिवारातील स्वप्नील भाऊसाहेब पाटील यांच्या शेतात ही कारवाई करण्यात आली. त्यात एकशे ऐंशी मिलीच्या प्रत्येकी अठ्ठेचाळीस नग असणारी चाळीस खोके, दोन लाख अडुसष्ट हजार आठशे रुपये किमतीची बनावट देशी विदेशी दारूसह बनावट दारू बनविण्यासाठी वापरले जाणारे साहित्य असे एकूण तीन लाख बावन्न हजार दोनशे पाच रुपयांचा माल जप्त करण्यात आलाय. ही कार्यवाही पहाटेपर्यंत सुरू होती. दरम्यान police head constable Kiran Bagul यांनी दिलेल्या फिर्यादीनुसार स्वप्नील भाऊसाहेब पाटील राहणार शिरपूर, सुरेश मनोहर पंदेकर राहणार शिरपूर व आणखी तीन संशयित यांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलीस निरीक्षक संजय सानप यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक आर बी मांडेकर पुढील तपास करीत आहेत.
दरम्यान या प्रकरणात शिरपूर शहरातील प्रसिद्ध व्यापारी व एका तथाकथित राजकीय नेत्याचा समावेश असल्याची चर्चा नागरिकांमधून होत आहे. पोलीस प्रशासन मुख्य म्होरक्याचा शोध घेऊन कारवाई करतील का, असा प्रश्न देखील उपस्थित केला जात आहे.